निरीक्षक नारायण पवार टेंबुर्णींबुर्णी पोलीस स्टेशन येथे दिनांक तीस दहा पंचवीस रोजीच्या सुमारास सकाळी भीमानगरच्या जवळ उजनीच्या डाव्या तेथील नागरिकांनी पोलिसांना कळवले पोलीस कळवल्याच्या नंतर त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी पुरुष जातीचं प्रेत त्या ठिकाणी आढळून आलेलं होतं त्याला हात पाय रस्सीने बांधलेले होते पाठीवर दगड बांधलेला होता आणि त्या कॅनल मध्ये गुड पाणी होत त्याच्यामध्ये अर्धवट ते, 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 ते तर त्या व्यक्तीला कोणीतरी कोणत्या तरी कारणावरून कसल्या तरी हत्याराने त्याला मारून त्या ठिकाणी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने हात पाय बांधून त्याच्या पाठीवर दगड बांधून त्या ते ठिकाणी त्याला टाकले होते असे निष्पन्न झाल्यावरून पोलीस पाटील उजनी यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही करत होतो सदर गुन्ह्यामध्ये मेहताची ओळख पटवणे हे आमच्यासमोर आव्हान होतं त्या ओळख पटवण्यासाठी आम्ही सोशल मीडिया तसेच प्रिंट मीडिया आणि आपले मीडिया याच्यावर आम्ही प्रसिद्धी दिली आणि त्या मैताच्या छातीवर येडेश्वरी गोंधलेलं होतं आणि हातावर साईराम गोंदलेलं होतं ते येडेश्वरी बोनलेलं आम्हाला येरमळा आणि बारशी या बाजूला इकडलंच असण्याचं आम्हाला थोडं संशय आला त्या ठिकाणी आम्ही पोलीस टीम आमचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अप्पर पोलिस अध्यक्ष साहेब आमचे एस मॅडम करमळा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक संजय जगताप ए पी आय वैराकर आणि आमची डी बी जी टीम पी एस डीबीची आणि त्यांची टीम असं तिकडल्या भागामध्ये तपास करत होते तपास करत असताना सदरची व्यक्तीही अं तालुका बार्शी या ठिकाणी असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले त्याचं नाव आश्रम विठ्ठल कारंडे असं असल्याचे निष्पन्न झाले निष्पन्न झाल्याच्या नंतर त्याचे वडील विठ्ठल करंडे यांना त्या ठिकाणी दवाखान्यात बोलवून सदर मेहताची ओळख पटवली ओळख पटवल्याच्या नंतर अधिक तपास केला असता यामध्ये सदरचा मैत व्यक्ती हा अतिशय दारू पिऊन सर्व लोकांना घरातील लोकांना त्रास देत होता आणि तो खुंखार वृत्तीचा होता त्याचा राग त्याचा सख्खाभाऊ रणजित उर्फ सौरव विठ्ठल करंडे याला आला होता त्यांनी त्याचा मित्र सचिन धर्मा चौधरी श्यामनाथ उर्फ श्याम मोहन तांबे आणि आणखी एक मित्र आहे तर यांनी त्यांना पकडून तिथे त्याला शमवण्याचा थांबवण्याचा प्रयत्न केला दारू केलेला होता तो पण तो काही ऐकत नव्हता त्याच्यामुळे यांनी रागाच्या भरात तिघांनी पण त्याला त्या ते ठिकाणी प्रथम बारसी येथे त्या ठिकाणी त्याला हात पाय बांधून तिथे त्याला पहिली मारहाण केली होती पण तो ऐकत नव्हता म्हणून त्याने त्यांच्या काही मित्राची इंडिका गाडी घेतली त्या इंडिका गाडीमध्ये त्याला बसून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने इकडे टेंबरणी कुर्डवाडी रोडला रूड़ ते आले आणि येता येता त्यांनी चालता चलता त्यांचा प्लॅन झाला की उजनीच्या कॅनलमध्ये ते त्याला ते टाकून देऊ म्हणून तिथं घेऊन जातानाच रस्त्यातच त्याच्या गळ्याने दुरीने गळा आवडला आणि त्याला जीव ठार मारलं आणि त्याचा प्रवाह नष्ट करण्याच्या उद्देशाने हात पाय बांधून आणि दगड दगड बांधून त्याला कॅनलमेट टाकून दिल्याचं आरोपीने तपासात कबुली दिलेली आहे सदर आरोपीला आज रोजी न्यायालयात हजर केलं असता त्याला सात अकरा पंचवीस रोजी पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे सदरची कामगिरी ही मान्य पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी सर अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर तसेच आमचे ए डी पी ओ मॅडम अंजना कृष्णा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक संजय जगताप तसेच आर्मी आणि आमची टीम सोनटक्के त्यांच्याबरोबर आणि एल सी बी पी यांची टीम वायकर यांनी तपास करून आरोपी निष्पन्न केले आरोपीला ताब्यात घेतलेला आहे